नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या निवडणुकीचं वारं चांगलं वाहत आहे. या शहरामध्ये सध्या थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसोबतच एकूण बारा प्रभागातील चोवीस उमेदवारांसाठी ही निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हे दोन पक्ष समोरासमोर लढत आहेत. भारतीय जनता पार्टी आणि स्वाभिमानी विकास आघाडी या सर्वच पक्षामध्ये अत्यंत उल्लेखनीय किंवा लक्षणीय लढत जी होते ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातून. हे या पार्टीच्या वतीनं प्रथमच ही निवडणूक लढली जाते आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील आपल्यासोबत आलेत. सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत करूया.
नमस्कार.
नमस्कार पाटील सर. एकूणच या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आपण पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये उतरत आहे, एकूण आपला अनुभव काय झाला?
खरं तर ज्या त्वेषानं आतापर्यंत घड्याळ चिन्हाचं किंवा अजितदादांचं काम या तालुक्यात होत होतं, काकांच्या जाण्यानं थोडंसं दुर्मिळ त्याच्यावरती पोकळी निर्माण झाली पक्षाकडं. ती पोकळी भरून काढण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि प्रत्येक प्रभागात चांगले उमेदवार, स्वच्छ चारित्र्याचे आणि सामाजिक काम करणाऱ्या अशा उमेदवारांना आपण निवडून प्रक्रियेत घेतलं. त्याचबरोबर आयत्या वेळी आम्हाला अजय थेट नगर नगराध्यक्ष पदासाठी ज्योती अजय काका पाटील यांची उमेदवारी मिळाली आणि खरं तर ती सर्वसामान्यांसाठी फार मोलाची आणि तासगावच्या विकासासाठी ती उमेदवारी महत्त्वाची होती.
थेट नगराध्यक्ष पदासाठी
तळागाळात काम करण्यासाठी अजय काका आतापर्यंत तीस पस्तीस वर्ष राजकारण तासगावमध्ये करतात, समाजन कर समाजकारण करतायत. त्याचंही आम्हाला पक्षाला चांगली त्यांची साथ मिळाली.
मिळेल. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी संदर्भात अजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योती अजय पाटील यांच्या उमेदवारीमुळे आपल्या एकूणच पॅनलमध्ये जी ताकद आली तो आपला प्लस पॉईंट झाला. पण या निवडणुकीमध्ये आपण बारा प्रभागामध्ये जे उमेदवार निश्चित केलेत त्यांच्यासाठी नेमका आपण पक्षाकडून नेमका कोणता क्रायटेरिया लावला?
पक्षाकडून आपण ज्या त्या प्रभागात जे उमेदवार निवडणुकीसाठी इच्छुक होते त्यांनी आपण त्या स प्रभागात काय काम केले, आतापर्यंत त्यांनी समाजकार्यात समाजाबद्दल काय ओढ आहे किंवा समाजापर्यंत त्यांचं काय मत आहे, हा मतदारांच्यातून आम्ही त्यांचा सर्वे केला.
बरं,
त्यांच्या मतदारांच्यातनं जी नावं पुढं आली आणि ते आम्ही पक्षाच्या पुढं मांडली, त्यातून त्यातून जे आम्हाला चांगले वाटतील, जे समाजकार्यात चांगले पुढं आहेत, अग्रेसर आहेत, त्याचबरोबर त्यांच्यावर कुठलाही निष्कलंक अशी व्यक्ती जी लोक आहेत त्यांना आपण संधी देण्याचा प्रयत्न केला.
अग्रेसर आहेत नक्कीच. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हा सत्ताधारी पक्ष आहे.
होय,
त्या पक्षानं ज्या योजना राबवलेल्या आहेत त्या योजनांचा ह्या एकूण निवडणुकीमध्ये नेमका कसा आपण फायदा घेऊ शकता किंवा काय त्याचा परिणाम राहील त्या योजनांचा?
योजनांचा चांगल्या पद्धतीनं परिणाम होईल. ला लाडकी बहीण योजनेचा फार मोठा इफेक्ट महिलांचा बदल आणि आपली उमेदवारीसुद्धा तासगावमधील महिला उमेदवार असल्यामुळं त्याचा इफेक्ट महिलांच्यासाठी चांगला होणार आहे.
की लाडकी बहीण
त्यातल्या त्यात अजितदादांच्या माध्यमातून लाड लाडकी बहीण योजनेचा पुरवठा केला जातो किंवा अर्थमंत्री दादा असल्यामुळं प्रत्येक वेळी वेळच्या वेळी महिन्या टू महिना त्यांना हप्ते दिले जातात.
बहीण योजना.
त्याचा इफेक्ट गरीब लोकांच्यावर किंवा महिलांच्यावर चांगला आहे, त्यामुळे त्याचा आपला निश्चित चांगला फायदा होईल.
नक्कीच. आपण एकूणच या निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान शहरात फिरत असाल, शहरातले नेमके कोणते प्रश्न आता सध्या आपल्याला भेडसावत आहेत?
शहरातील मुख्यतः ट्रॅफिकची अडचण फार मोठी आहे.
मोठे.
तासगावमध्ये रिंग रोडचा जो प्रश्न आहे तो अजून निकालात निघालेला नाही. ते भविष्यात अजितदादांच्या माध्यमातून अर्थमंत्री अजितदादा असल्यामुळं आपण त्यासाठी भरघोस निधी आणून तो प्रश्न निकालात काढणार आहे. त्याचबरोबर सामान्य नगरपालिकेच्या शाळा असतील, आरोग्याच्या बाबतीत कस्तुरबाचं रुग्णालयाचं नूतनीकरण झालेलं आहे, पण अजून म्हणावं त्या पद्धतीनं त्याच्यात मशिनरी अद्याप आलेली नाही. ती आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून ह्या गोष्टी लवकरात लवकर चांगले निधी लवकरात जास्तीत जास्त निधी आणून ते आपण पूर्ण करणार आहे.
नक्कीच. एकूणच या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचा अजेंडा काय राहणार, कोणत्या गोष्टीवरती आपण फोकस करणार आहे किंवा आपण मतदारांना आवाहन करत असताना कोणत्या विषयावरती शाश्वत असं आश्वासन देऊ शकताय?
शाश्वत असं तासगावचा जो आत्तापर्यंत म्हणावा तेवढा विकास झालेला नाही, आरोग्याच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत, त्याचबरोबर रस्ते बऱ्यापैकी वा डबल डबल कामं झालेली आहेत. रस्त्यामध्ये पेविंग ब्लॉक असू द्या, रस्ते असू द्या, कॉन्क्रिटीकरण असू द्या, सगळ्या प्रभागात त्याचं काम झालं आहे.
बरं.
ज्या वॉर्डात उमेदवार आत्ता पण पूर्वीचे निवडून आले त्या त्या प्रभागातच डबल डबल कामं झाली, पण ज्या प्रभागात निवड निवडणूक जे लोक हरले तिथं काम झालेलं नाही. ठराविक लोकांनी मक्तेदारी केल्यासारखं वारंवार रिपीट कामं झालेत. ते न होता सर्वांगीण तासगाव तालु तासगाव शहराचा विकास होणं अपेक्षित होतं.
शहरात
आपण शेजारीच बघतोय विटा नगर परिषद राज्यात देशात एक नंबरला प्रथम क्रमांक तिचा आला, पण आपण कुठल्याही कुठंच पोचलेलं नाही.
कुठंच पोचलो नाही. नक्कीच. जी आता निवडणूक होते, पारंपरिक पद्धतीने या तालुक्यामध्ये किंवा शहरामध्ये ज्या निवडणुका होत होत्या ते स्वर्गीय आर आर पाटील यांचा एक पार्टी आणि माजी खासदार संजय काका पाटील ह्या दोन पार्टीमध्येच निवडणूक लढली जात होती. आपला हा पहिलाच प्रयोग आहे, आपण पहिल्यांदाच एवढ्या क्षमतेनं किंवा ताकदीनं पॅनल लावलेला आहे. नक्कीच हा तिसरा पर्याय ठरू शकेल का?
शंभर टक्के तिसरा पर्याय ठरू शकेल, कारण आजपर्यंत सगळे गटतटात हा तालुका विभागला होता, पण ह्यांना तिसरा पर्याय उपलब्ध केला आहे. म्हणजे ज्या लोकांच्या अडचणीच्या काळात प्रत्येक वेळी दोन्ही गटात लोक काम करण्यासाठी जायची, पण तासगावमधला प्रामुख्यानं नेता तयार झाला नाही तासगाव शहराचा.
विभागले शहरात
शहराच्या बाबतीत जे निर्णय घेतले जातील ते तासगावमध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं, पण बऱ्यापैकी हे निर्णय बाहेर न व्हायचे.
अपेक्षित होत.
त्यामुळे खऱ्या प्रश्नांची जाण ज्या तासगावच्या नागरिकाला जी आहे तो उमेदवार इथं लीड करणं गरजेचं आहे. आणि ते आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अजय अजय काकांच्या मार्फत ते आपण पूर्ण करतोय.
नक्कीच. आज आपण इथं आलात, आपल्या पक्षाची भूमिका आपण स्पष्टपणे मांडली आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आगामी आपण जे पक्षाचा अजेंडा आहे, शहराच्या एकूणच विकासासाठी कोणते आपले विजन आहे ते सगळे आपण आपल्या प्रेक्षकांच्या समोर शेअर केले, त्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्र मराठीच्या महाराष्ट्र मराठी न्यूजच्या वतीनं आपलं आभार.
नमस्कार.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.